केली आंदोलन आमच्या शिवसेनेचं पण आहे, भरपूर आहे, तो इतका आनंद आहे. हे बरोबर माझे शिवसैनिक खूप गरीब आणि काही पण म्हणजे त्यांचं मी सोशल काय बघतो, ते दर पौर्णिमेला करावं असतात देवीची सेवा. त्यांच्या मागे पण गोंधळ, काही लोकांनी गोंधळी म्हणजे काम एक पंचायत समितीला माझे म्हणजे एकदम गरीब व्यक्ती आहे, त्यांचाही फोटो त्या गडासाठी खूप म्हणजे गडासाठी पाठपुरावा केला त्यांनी. त्यांनाही शुभेच्छा. परत एकदा वरळे साहेब यांना आई भगवती उदंड आयुष्य देऊ अशी देवीच्या मनापासून.
ॲम्ब्युलन्समध्ये बसून तो माणूस खाली गेला होता. त्यावेळेस मी आमच्या सोमनाथ मानकरांना विचारलं, काय रे म्हटलं, मी गाडी आणतो एक 5 मिनिटं. नाही म्हणे, त्या माणसाचा अहंकार नावाची गोष्ट नाही. म्हटलं का नाही? म्हणे तो साधारण माणूस आहे. आणि खरंच तुमच्या त्या साधारणपणाचा आज या नेतृत्वात बघून खरंच डोळे पाणावले.
कडून आणि आमच्या ओतूरकर कळवण तालुका भारतीय विश्वकामी पत्रकार संघाच्या यांच्याकडून तुम्हाला शुभेच्छा. आज तुमच्या पुढील आयुष्यात अजून भारतीय विश्वकामी पत्रकार संघामध्ये उदंड असे कार्य घडो, सामाजिक कार्य घडो आणि याच आमच्या सर्वांकडून शुभेच्छा.
भराडे यांच्या अभिषेक सोहळ्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. हा अभिषेक सोहळा आज सप्तशृंगीगड या ठिकाणी साजरा होत आहे. उपस्थित बंधूंनो,
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे मित्रांनो. कितवा आधारस्तंभ आहे? चौथा आधारस्तंभ आहे. आणि पत्रकाराला सांगणं नाही, मान आहे, परंतु त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. या अभिष्ट चिंतनाच्या दिवशी तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे की मित्रांनो, इमाने एतबार आपलं पत्रकारितेचं काम करा. जिथं खरा अन्याय झाला असेल तिथं न्यायासाठी आपली पत्रकारिता झिजली पाहिजे, आपली लेखणी झिजली पाहिजे. याला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आता तुम्हाला सांगू, शोधायला का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळी, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चाटते मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना, झाबिलग तुटीला, झाबिलग तुटीला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आणि शेवटचं एक, देह ठेवासा जाळताना मला, देह ठेवासा हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आणि मित्र, जळणाऱ्या प्रतिभेने, जी प्रतिभा असते, मेणबत्ती पाहिली ना प्रत्येक, तर त्या मेणबत्तीची.
कारण त्यांच्यामध्ये एक धडपड आहे, समाजकार्य करण्याची त्यांची आवड आहे आणि सातत्याने विश्वकामी पत्रकार संघाचे एकनिष्ठ राहून सदैव आपल्या सोबत असतात. त्यांना ज्या ज्या पद्धतीने आपण ते आदेश दिले जातात, त्यांच्याकडून सल्ले घेतले जातात, त्या पद्धतीने त्यांचं कामकाज तिथे आपल्याला दिसत आहे. इथे सगळ्या ज्या महिला भगिनी आपल्या आहेत, इथे पुरुष वर्ग आहेत, हे सगळेजण खांद्याला खांदा लावून मी अभिमानाने सांगेल की आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण राष्ट्रीय विश्वकामी पत्रकार संघाचं राष्ट्रीय पत्रकार भवन आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आपण बोललो नाही तर उभं देखील केलेलं आहे. आज त्याचा पहिला मजला देखील तयार झालेला आहे आणि भविष्य काळामध्ये पुढचे 2 मजले देखील आपण चालवणार आहोत. एवढी ताकद आहे राष्ट्रीय विश्वकामी पत्रकार संघाला.